नमस्कार मंडळी, तर दुपारच्याला ब्लॉग घेऊन आलो मित्रांनो. ह्या साईडनं इतकं जबरदस्त आभाळ झाले ना.
आमच्या बकरा त्या करायला
तर आमचं बबड्या बबड्या आले बबड्या.
तू बघ आलेलो.
तर बघा मित्रांनो, चिंटूची शेळीची आज दोन पिलू दिलेत मित्रांनो, दोन पाठीच दिलेत बघा, चांगले पाठी आहेत. तर चिंटूला खेळायला झाली आता ती बारीक बारीक बारीक. हे हे मोठं आहे चिंटू नाही का? हम्म बाबड्या तू कोणचे?
माझा आहे, माझा आहे, तुझा आहे, तुझा आहे, तुझा झोपला आहे.
तू खाली बोलस, हम्म मारशील त्याला तू. हे बबड्याचं खालीच बसलं रे, आहे का बबड्या? तू लई बारीक झाला बबड्या.
ते झोपला आहे, झोपला आहे.
हम्म
मी आहे, मी आहे, झोपला आहे.
<laughs> ते ते राही का? तर बबड्याला आता खेळायला झाला बा. तर त्या साईडनं इतकं आबाळ झालंय मित्रांनो. आता आज बाजार बी आज. तर चिंटू बाजारला नाही गेली का आज?
गेलते होते दवाखान्यात.
हा, दवाखान्यामध्ये गेलती चिंटू आज. काय दुखतंय?
माझ्या पोटात दुखते होते, ताप आली होती.
हा, तर आमचं बबड्या खुश झाले जरा आज, डॅन्स मारू लागलंय. त्यांच्या घरी आज दोन पिल्लू जन्माला आलेत बघा.
पिलू झाले म्हणून द्यायचं करायला.
हा, हे बघा मित्रांनो,
हे उठता नाही, ते झोपला आहे.
तर ही शेळी आहे मित्रांनो त्यांच्यावरती, मोठी शेळी आहे जरा, उस्मानाबादी शेळी ती. तर त्यांची गाडी गिडी घरीच आहे मित्रांनो आज. तर बघा चिंटू कसं करते तिकडं. तर पाऊसही बारीक चालू झालाय मित्रांनो. तर आपण जाऊ आपल्या घराकडे इकडं. तर आता पाऊस बी भरपूर जोराने चालू झालाय मित्रांनो. तर आपण बाहेर बघू किती पाऊस चालू झालाय. तर या साईडनं आपले बैल बाहेरच आहेत मित्रांनो. तर बैल बांधणं चालू आहे. तर बघा मित्रांनो, लई जोरदार चालू झालाय पाऊस. दोन अडीच वाजले मित्रांनो ह्या टायमाला चालू झालंय बघ. तर हे बघा, त्याच्यामध्ये वाराही भरपूर आहे मित्रांनो, वारा जास्त आहे त्याच्यामध्ये. लईच खेळ केले मित्रांनो पावसाने, काय अवघडच झालंय शेतकऱ्याचं मित्रांनो. तर बघू आपण उघडतंय का नाही मित्रांनो. तर ब्लॉग कंटिन्यू करा. बघा मित्रांनो, आता संध्याकाळचे चार वाजलेत बघा. पाणी काय उघडायचं नाव घेत नाही मित्रांनो. झडगत लावलंय मित्रांनो याने.
तर या साईडनं आमची ड्रामसुद्धा भरली आहे मित्रांनो. या साईडनं जोरदार आभाळ झाले मित्रांनो, जबरदस्त. तर आमचं स्वयंपाक चालू झालं आहे मित्रांनो या साईडनं आता. तर आता चहा ठेवलं आहे मित्रांनो, चहा घ्यायचं आहे. हे दूध बी संध्याकाळचं चहा घेऊ एकदा. तर इकडं युवराज ते मोदक मोदकसाठी चालू आहे त्याची तयारी. तर आज आमच्याकडं आरती आहे गणपतीची, त्याच्यामुळं जरा आमच्याकडं मोदक बनवायचं चालू आहे. तर तोपर्यंत चहा बी होऊन जाते मित्रांनो. तर ब्लॉग कंटिन्यू करा. तर दुधाचं चहा केले मित्रांनो, इतकं दूध ठेवलं आहे आपण आता. तर अजून बी चालू आहे चहा सकाळीसाठी. तर या चहा घ्यायला या मित्रांनो. तर चहा घ्या घेतलंय मित्रांनो. आता अशा पावसामध्ये चहा घ्यायचं आनंदच वेगळा असतंय मित्रांनो. तर आपण आज मिनी ब्लॉकच काढू मित्रांनो. हे बघा इथपर्यंत वारा येत आहे बघा, वारा आहे त्याच्यामध्ये जोरदार. तर चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये मित्रांनो.